शहरात एका धक्कादायक घटनेनं खळबळ उडाली आहे. प्रेम प्रकरणातून नैराश्यात गेलेल्या एका तृतीयपंथीयानं आत्महत्या केल्याची घटना चार डिसेंबर रोजी उघडकीस आली आहे. प्रकाश व्यंकप्पा कोळी, वय बावीस, राहणार साईनगर बाळे, सोलापूर असे मृताचे नाव असून त्यांनी राहत्या घरात लोखंडी पत्र्याच्या अँगलला ओढणीच्या सहाय्याने गळफास घेत आपणहून जीवन संपवले. पहाटे ही घटना उघडकीस आल्यानंतर नातेवाईकांनी त्यांना तात्काळ सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केले. मात्र डॉक्टरांनी तपासणीअंती त्यांना उपचारापूर्वीच मृत घोषित केले. घटनेची माहिती कळताच तृतीयपंथीय समाजातील अनेक जण मोठ्या संख्येने सिव्हिल रुग्णालयात जमा झाले. मृताच्या बहिणीने माध्यमांशी बोलताना गंभीर आरोप केले आहेत. तिने सांगितले की प्रकाश गेल्या काही महिन्यांपासून एका युवकाच्या प्रेमात होता. दोघांचे संबंध घट्ट असताना अचानक संबंधित प्रियकराने लग्नाचा निर्णय घेतल्याने प्रकाश मानसिक तणावात गेला होता. नातेवाईकांच्या म्हणण्यानुसार आत्महत्येपूर्वी प्रकाशने एक व्हिडिओ रेकॉर्ड केला असून त्यातही प्रेमभंगामुळे झालेल्या वेदनेचा उल्लेख असल्याचे समजते.
मी ज्योती कोळी अमित. माझा भाऊ फाशी घेतलाय आज, ते सुधीरमुळं घेतलाय की त्याचं बारा वर्ष प्रेम होतं, त्याला फसवून त्याचं सोनं नाणं पैसा वगैरे सगळं लुटून घेतलाय. तो राहत होता पहिला धोतरकर वस्तीत, तिथं तिथनं काढून तो वाळ्याला घेऊन गेला, तिथं फसवला, तिथं मारहाण करत होता, भाऊ बहिणीकडे जाऊ देत नव्हता. गेला की बघ म्हणायचं, मागायला पण जात नव्हता. माझा भाऊ जोगती होता. काय त्याला न्याय मिळणार पाहिजे गुरु गुरुकडनं पण सगळ्यांकडनं पण ते भैयाकडनं पण की त्याला फाशी व्हायला पाहिजे. काय न्याय मिळणार म्हणजे मिळणार, मिळायला पाहिजे माझ्या भावाला. माझ्या भावाचा जीव गेलेला आहे, सगळं माझ्या भावाचं नुकसान झालेलं आहे. मला भावाला न्याय पाहिजे म्हणजे पाहिजे.
अच्छा, ही घटना किती वाजता घडली, तुम्हाला कधी माहिती मिळाली, काय?
धन्यवाद. सकाळी घटना घडलेली आहे. संध्याकाळी माझ्याकडं आलता तो, सकाळी येऊन सांगून गेला असं असं मला त्रास द्यायलाय, तो मर म्हणला, मी त्या त्याचं माझं लग्न आहे म्हणला, असं फसवला, त्याला फसवून नेलेलं आहे. नेऊन ते सकाळी ग झालेलं आहे घटना. मला नंतर ना माहीत पडलेलं आहे, व्हिडिओ पाठवला आहे मला, सगळं झालेलं वगैरे.
किती दिवसापासून त्यांना त्रास वगैरे होत होता?
त्याला त्रास होत होता, आता सहा महिने झाला त्याला त्रास आहे. त्याला जाऊ देत ना, कुठे येऊ देत नव्हता. त्याला कोंडून कोंडून मारत होता घरात, त्याला मारहाण भरपूर करत होता, धमकी देत होता, तुला फाशी घालतो, हे करतो ते करतो, तसं धमकी देत होता. फिनाल पण पिला होता. जाऊ दे म्हणलं, आमचा आत्याचाच मुलगा आहे म्हणून आम्ही राहू दे म्हणून माघारी घेतलो, केस वगैरे काय केलं नाही, त्याच्यावरच त्यानं फायदा घेतला. शेवटी माझ्या भावाचा जीव घेतलेला आहे तो.
लग्न केलं का त्यांना?
लग्न केलं नाही, त्याचं लग्न आहे उद्या आहे.
लग्न करतो म्हणला होता.
लग्न करतो म्हणला होता भुज माझ्या भावासंग, फसून ते असं झालं, सगळं घडलेलं आहे. तेव्हा आता दुसरीकडे त्यांना लग्न करतो म्हणल्यावर व्हिडिओ वगैरे त्याला पाठवलाय, तू फाशी घे म्हणलाय, तू मर मर म्हणून सांगितलं त्यांना, त्यांना मेलाय, त्याच्या दबावानंच माझा भाऊ मेलेला आहे.
अच्छा, ते व्हिडिओ त्यांनी हे केलेले आहेत, त्या व्हिडिओमध्ये नेमकं तुम्ही काय सांगितलेलं आहे?
त्यांना नेमकं बोललंय की मला खूप त्रास व्हायला आहे, मला कुठं गणगोतमध्ये जाऊ देत नाही, येऊ देत नाही, काय त्या माझ्या फाशीला त्यांना जबाबदार आहे सुधीर जमादार.
त्यांनी स्पष्ट
असं त्यांना स्पष्ट बोललेलं आहे. जीव जाताना त्यांना बोललेलं आहे, त्यांना दुसरं लग्न करून घेणार आहे, आज तिची हळदी आहे हे सांगितल्यामुळं तो आत्मा हे म्हणजे असं करून घेतलेलं आहे.
या प्रकरणी सोलापूर पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली असून आत्महत्येचा तपास क्राईम ब्रांचमार्फत सुरू करण्यात आला आहे. व्हिडिओ तसेच मोबाईलमधील माहिती ताब्यात घेऊन तपास अधिक पुढे नेला जात आहे. या घटनेमुळे सोलापूर शहरात हळहळ व्यक्त केली जात असून तृतीयपंथीय समाजानेही यामागील कारणांची सखोल चौकशी करण्याची मागणी केली आहे.
माझा जे चेला चेला होता प्रकाश, आडनाव कोळी त्याचं, तर त्याच्यावर त्याच्या म- म- त्याच्या दोस्तावर त्याचं प्रेम होतं. त्याशी त्यानं लग्न केला, काय काय त्यानं करून त्याच्या त्याला सोबत राहतो म्हणून त्याला हर गोष्टीने त्याला फसवला. फसवून करून त्याला वर्षभर त्याला आमच्या ग्रुपमध्ये सुद्धा त्याला भेटू दिला नाही, कोणाला बोलू दिला नाही, येऊ दिला नाही, घराच्या बाहेर जाऊ देत नव्हता, मारहाण करत होता, मग त्याला काय काय करत होता. परत त्यानं आज लग्न करून गेला आहे, त्याचं लग्न करून गेलं, त्याचं जे पण जिम्मेदार आहे त्याचं ते पार्टनर, नाव काय त्याचं का,
सुधीर जमादार.
सुधीर जमादार म्हण, त्याचा त्याच्यामुळे हे सगळं झालेलं आहे. आणि त्याची क्या सगळं त्यांनी व्हिडिओ पण केलं, मरायच्या अगोदर सगळे व्हिडिओ केलेले आहेत, ते व्हिडिओसुद्धा आमच्याकडे आहेत. तुम्ही याच्यावर लवकरात लवकर काय पण कारवाई करा आणि आम्हा किन्नर लोकांना न्याय द्या.